हाय गाईज, तुम्ही कसे आहेत? आता आम्ही चाललो आहे दिंडीगडावर. आम्ही तिथे गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ दाखवू. बाय. गाईज, आता आम्ही पोचलो आहे दिंडीगडावर. तिच्यावरती दिंडीगड आहे. तिथे गुप्त शंकरांचा मंदिर आहे. त्यांचं नाव आहे पाताळेश्वर. आता आपण इथे चाललो. चला माझ्या. तर गाईज, हा आहे त्यांचा बॅनर.
तर काही तुम्हाला ही वाट चांगली दिसत असेल तर पुढे ती वाट खडखडीत आहे.
गाईस
चला आई, तर काही आता आपण तिथे चाललो आहे.
गाईस गाईस आता आपण तिकडे चाललो आहे.
ती वास्तू
खूप खूप
खूप खूप
प्राचीन आहे.
प्राचीन आहे.
प्राचीन आहे.
ते तिकडे गेल्यावर
ते तिकडे गेल्यावर
ते तिकडे गेल्यावर आपल्याला समजणार आहे, दिसेलच. चला.
ते तिथं.
चल. चांगली व वाट संपलेली आहे आणि आता आपण चाललोय पायवाटेच्या रस्त्यांवर. हे बघा, असे दुर्मिळ पक्षी पण इकडे आहेत, ते आपल्याला बघायला भेटतील तर चांगली गोष्ट दाखवू तुम्हाला आपण. आता बघा ही वाट कशी आहे. इकडनं येताना जरा संभ सांभाळून या जरा, वाट खूप कच्ची आहे आणि खडतर आहे. हे बघा, हे पावसाळ्यात पूर्ण भरलेलं असतं पाण्याने आणि आता हे पूर्ण सुकलेले आहे इथे, पण झाडं तर हिरवेगार आहेतच. चला पुढे जाऊया आता. मित्रांनो, आपण आता चाललेलो आहे. पायवाट थोडी खडतर आहे आणि मंदिराचा भाग काही आपल्याला थोडा पण दिसत नाही आहे सध्या तरी. आपण आपला प्रवास करतोय पुढे. तर हा पाताळेश्वर मंदिराचा इतिहास आपण शोधण्याचा थोडा प्रयत्न केला, पण आपल्याला तो काही सापडलेला नाही आहे. तर आपण एक पुरातत्व खात्याला विनंती करूया की काय या मंदिराचा इतिहास आहे तो आपल्याला आपल्यासमोर मांडावा, जेणेकरून आपले जे प्राचीन मंदिरं आहेत त्याची आपल्याला थोडीशी माहिती आपल्याला घेता येईल. तर बघूया पुढे मंदिर येईलच आता, थोड्या पुढे आहे रस्त्यात. आपण बघूया काय स्थितीमध्ये आहे आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसराची थोडीशी माहिती घेऊया. ठीक आहे, चला. चालू झालेली आहे. हे बघा, असं वाटतं आपण आता थोडं जवळ आलोय. चला पुढे निघूया. मित्रांनो, आपण आता आलोय जवळ आणि इकडनं आपल्याला मंदिर थोडंसं दिसतंय खाली. चला मग आपण पोहोचूया आणि बघूया, आजूबाजूच्या माहिती घेऊया. आमचं लेटुकलो. मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे या ठिकाणी. हे बघा किती सुंदर असं इथे मंदिर आणि परिसर आहे. हे बघा, एक छोटीशी इथे शंकराची पिंड आहे आणि हे बघा इथे राहतात लोक. हे थोड्या चांगल्या परिस्थितीमध्ये तर नाही वाटत, पण ठीक आहे. ही छोटीशी विहीर आहे इथे. हे बघा, त्यांना पाणी पिण्यासाठी. हे बघा, हे सुंदर असं अतिप्राचीन मंदिर आहे. ही वास्तू तुम्ही बघू शकता. चला आता आपण दर्शन घेऊया श्री महाकाळ पाताळेश्वरांचे. हे नंदी आहे, नंदीला आपण पाया पडूया.
श्री गणेशाचे दर्शन घेऊया. हे बघा, हे पण प्राचीन शिल्प आहे आणि हे असं खूप सुंदर अशी पिंड आहे. श्री ओम नमः शिवाय. आणि इथे गावदेवीची प्रतिमा आहे. हे बघा किती सुंदर शंकराची पिंड. अति प्राचीन असं काम आहे इथे, पण वास्तू चांगल्या अवस्थेत नाही आहे, पण मंदिर खूप सुंदर आहे. पाय पड स्पर्श बाबू ये तू पण. चला चला आजूबाजूचा थोडासा परिसर बघूया. आणि हे बघा खूप छान असं मंदिर आहे दिंडीगडाच्या खालच्या बाजूला पाताळेश्वर. तर मित्रांनो, तुम्ही मंदिर बघून झालेलंच आहात. तर खूप मस्त मंदिर आहे, नक्की एकदा तुम्ही भेट द्या. आई बघा, हे दोघं खूप दमलेत चालून चालून, आता थोडा आराम करतात. परिसर स्वच्छ ठेवा, बाटल्या वगैरे आणाल तर व्यवस्थित तिथे टाकून द्या. खूप सुंदर अशी ठिकाण आहे, एकदा नक्की भेट द्या. खूप मस्त असं आहे, खूप सुंदर परिसर आहे. पावसाळ्यामध्ये इथे असा धबधबा असतो, तो तुम्हाला मी कधी पावसाळ्यामध्ये आल्यावर तुम्हाला दाखवतो. असं इथून इकडनं असा धबधबा जातो खाली, खूप सुंदर. चला मित्रांनो.
हा आहे पाताळेश्वर मंदिर. हा खूप चांगला परिसर आणि मंदिर आहे. तुम्ही तुम्ही दिंडीगडाच्या मंदिरावर आले तर या मंदिराला पण भेट द्या. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. बाय.
गाईस, तुम्हाला या मंदिराबद्दल अजून काय माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, आम्ही तुम्हाला परत सांगू.
आम्ही तुम्हाला
बाय.
आम्ही तुम्हाला रिप्लाय करू.
आम्ही तुम्हाला रिप्लाय करू. बाय.